गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे. तर अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा दिवस आहे ganeshchaturthiचा आणि आज गौराई विसर्जन पण आहे. तर आज सकाळी लवकर आवरून घेतलं सगळं आणि मग देवाची पूजा वगैरे झाली. त्यानंतर मग गौराईची वगैरे पूजा करायला घेतली मी, कारण आता मग आरती वगैरे करून गौराईचं विसर्जन वगैरे करणार. तर माझ्या आवाजात थोडा फरक जाणवत असेल तुम्हाला, तर थोडं बरं नाही आहे मला, त्याच्यामुळे सर्दी आणि थोडं ताप वगैरे, तर त्याच्यामुळे आवाज थोडा वेगळा येतो आहे. तर नंतर मग पूजा वगैरे गौराईची सगळी करून घेतली आणि आता कालपासनं जो उपास आहे तर तो आता ना गणपतीची स्थापना होईल ना तेव्हाच तो उपास सुटत असतो, म्हणजे संध्याकाळी. तर आमच्याकडे गणपतीची स्थापना ही संध्याकाळी होत असते. तर मग पूजा वगैरे करून घेतली आणि नाश्त्यामध्ये मुलांसाठी आणि यांच्यासाठी मी थोडा उपमा करून दिलेला होता आणि मग त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे सगळं माझा झाला होता. मग गौराईसाठी पण नैवेद्य वगैरे करायचा होता, तर तोही करून घेतला. तर गौराईला साखरेची पोळी आणि एक कणकीचा दिवा ठेवला जात असतो आणि दही भात असा सगळा नैवेद्य केला जात असतो गौराईसाठी, तर तोही सगळा मी करून घेतला. नंतर मग कणकीचा दिवा वगैरे लावून आरती वगैरे करून घेतली मी. आणि कालपासनं ना सगळी पूजा वगैरे मांडलेली आहे घरामध्ये, तर बघून खरंच खूप छान वाटत होतं, घरामध्ये प्रसन्न वाटत होतं अगदी.
सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट.
तर पूजा वगैरे आरती वगैरे सगळं माझं झालं होतं. त्यानंतर मग अपेक्षाला थोडं वेणी घालून देत होती मी. तिला तसंही 2 दिवस झाले बरं नव्हतं, थोडा तापही येत होता, सर्दी वगैरे झाली होती तिला. तर तिला ना सागर वेणी घालून पाहिजे होती, तर तीच मग सागर वेणी मी तिला घालून देत होती.
काय करणार?
सर्वांना ganeshchaturthiची हार्दिक शुभेच्छा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे ganeshchaturthi. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज पूर्ण गणेश चतुर्थीचा, गौराई विसर्जनचा सगळा व्लॉग तुम्हाला येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, अजिबात स्किप करू नका.
तर सगळी पूजा आरती, त्याचप्रमाणे नैवेद्य वगैरे सगळं करून झालं होतं माझं. आणि त्यानंतर आता गौराई विसर्जनाकरिता मी गौराई खाली घेऊन चालली होती. तर 2 दिवस म्हणजे 1.5 दिवसाची जशी गौराई घरात असते तर खरंच छान वाटत असतं. आणि घरामध्ये छान पूजा आरती आणि गौराई ठेवलेली जागा जी सगळी सजवलेली असते तर ते बघून सगळं छान वाटत असतं. मात्र मग गौराई उचलल्यानंतर घरात थोडं मग रिकामं रिकामं सुनं सुनं वाटत असतं. तर सगळे आता ना गणपती आणण्याकरिता रेडी झाले होते आणि निघाले होते ते. आणि मग आम्ही इकडे पूजा वगैरे करायला सुरुवात केली.
दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणी तेथे ना देवा अमर गणपती. ताता ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय.
तर पूजा आरती वगैरे सगळं करून घेतलं. तर आमच्या शेजारच्या ज्या काकू होत्या ना त्याही आल्या होत्या आमच्यासोबत पूजा करायला, कारण कोणी सोबत नव्हतं त्यांना. आणि सगळं मिळून वगैरे केलं की छान वाटतं पूजा वगैरे अशी गौराईची वगैरे. तर मग सगळं पूजा वगैरे झाली होती. त्यानंतर आम्ही एक एक करून गौराई विसर्जन वगैरे करून घेतलं. आधी आम्ही ना कॉलनीतल्या बऱ्याचशा लेडीज मिळून गौराई विसर्जन वगैरे करत होतो. मात्र मग आमच्याकडे असं व्हायचं की आमच्याकडे जसं गणपती बसतो तर मग ते सगळं स्वयंपाक वगैरे त्याची स्थापना वगैरे, तर त्याच्यामुळे आम्हाला सगळं हे गौराई विसर्जन वगैरे लवकर करावं लागतं. तर मग तिथे गेलं की थोडा वेळ व्हायचा, त्यामुळे मग तेव्हापासून ना आम्ही घरीच विसर्जन करत असतो. तर मग घरी आल्यानंतर दिवा वगैरे मी गौराईच्या जागेवर ठेवून दिला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर गणपती बाप्पा आले होते आमच्या घरी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
असा असा कसा ठेवला सचिन?
अरे करत आहो.
तर बघा अशी आहे गणपती बाप्पांची मूर्ती. तर सगळ्याच मूर्त्या खूप सुंदर असतात गणपती बाप्पांच्या, अगदी आकर्षक अशा आणि बघावंसंच वाटतं त्यांना, खरंच छान. तर असं डेकोरेशन वगैरे केलं होतं, खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं सगळं छान.
तर त्यानंतर मग मी वर आली होती, कारण अपेक्षाला मला थोडं गोळी वगैरे द्यायची होती. तिला थोडा ताप चढल्यासारखा झाला होता. तर तिचं जेवण वगैरे झालं, मग मी तिला गोळी वगैरे देऊन दिली की थोडा वेळ तू आराम कर म्हणून, कारण मला मग खाली जायचं होतं. तर गौराई विसर्जन वगैरे झालं आणि त्यानंतर मग इकडे आलो होतो आम्ही ताईकडे. तर मग लाडू वगैरे बांधायला घेतले, कारण फुलोरा वगैरे असतो आमच्याकडे. तर ज्या दिवशी गणपती बसतो तर त्याच दिवशी फुलोरा बांधला म्हणजे ठेवल्या जात असतो गणपतीसमोर. सगळ्यांकडे वेगवेगळं असतं. कुणाकडे 5 दिवस झाल्यानंतर वगैरे फुलोरा चढवत असतात, पण मात्र आमच्याकडे ना गणपती बसतो त्याच दिवशी फुलोरा चढवला जात असतो. तर त्याच्यामध्ये मग लाडू, करंजी, ज्या पाती म्हणतात ते असतं आणि पिठ्ठलू म्हणून असतात. म्हणजे जेवढे घरामध्ये माणसं आहे तर त्यांच्या नावाचे ते पिठ्ठलू तेवढे बनवले जात असतात आणि ते त्यांनाच खावे लागतात. तर आणि भरपूर काहीसा स्वयंपाक असतो.
जसं की 21 प्रकारच्या ज्या भाज्या असतात तर त्या सगळ्या एकत्र करून म्हणजे मिक्स अशी त्याची भाजी केली जात असते. त्याचप्रमाणे धोप्याच्या पानाची म्हणजे अळूचे पानं असतात ना, त्याची पण भाजी केली जात असते. मोदक आणि आमच्याकडे एक शेवळ्या केल्या जातात कणकेच्या दुधामधल्या. तर तोही एक प्रसाद महत्त्वाचा असतो गणपती बाप्पांसाठी, तो केला जात असतो. आणि मग जे बाकीचं तर असतंच, वरण भात, भाजी पोळी, कढी, भजे, चटणी वगैरे हे सगळं बनत असतं अजून. तर सकाळी गौरी विसर्जनानंतर मग हा सगळा स्वयंपाक करता करता संध्याकाळच होत असते आम्हाला. आणि आज आस्थाची हेल्प झाली होती आम्हाला किचनमध्ये. आणि मग साक्षी ट्युशनवरून आली होती, तर तिला गणपती बाप्पांना अजून थोडं सजवायचं होतं, तर तेच थोडं तिने लेस वगैरे आणली होती आणि तेच तिचं सजवणं वगैरे गणपती बाप्पाला अजून सुरू होतं. तिची ट्युशन होती त्यामुळे दुपारी ती नव्हती घरी. यावर्षी 12thला आहे ती. तर मग स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता आमचा. आणि नंतर मग ताई इकडे पूजेची तयारी करून ठेवत होत्या. आणि मग मी फुलोऱ्याचं वगैरे सगळं काढायला घेतलं होतं प्लेटमध्ये. तर हे जे बघताय ना मी काढत आहे त्यालाच पिठ्ठलू म्हणतात. तर जेवढे घरात माणसं आहे तेवढेच हे बनतात, म्हणजे आमच्याकडे 5 बनत असतात ते. तर आणि त्यांनाच खावे लागतात. आणि मग इकडे वीणा पण नैवेद्याचं ताट वगैरे तयार करत होती. आणि बघा असं आहे अळूच्या पानाची भाजी, मिक्स भाजी, कढी, चटणी असा सगळा स्वयंपाक झाला होता. त्याचप्रमाणे ज्या मी म्हटलं होतं शेवळ्या, तर या असतात दुधातल्या अशा जाड शेवळ्या आमच्याकडे हा महत्त्वाचा प्रसाद मानला जात असतो. तर मग पूजेची, नैवेद्याची वगैरे सगळी तयारी करून घेतली. त्यानंतर मग गणपती बाप्पांच्या स्थापनेला सुरुवात झाली होती.
तर आमच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना ही संध्याकाळी 7च्या नंतरच होत असते. म्हणजे कितीही लवकर स्वयंपाक झाला किंवा गणपती बाप्पांना आणूनही जरी ठेवलं तरी संध्याकाळी 7च्या नंतरच स्थापना करत असतात. तर आणि आज सगळ्या मुलींनी घरी आमच्याकडे छान अशी नाकामध्ये नथ घातली होती. फक्त आरुनी नव्हती घातली, आस्था, साक्षी आणि अपेक्षा तिघींनीही घातली होती. छान दिसत होती त्यांना ती नथ. आपल्यासोबतच मुलांचाही उत्साह खूप मोठा असतो, कारण सगळेच वर्षभर वाट पाहत असतात या दिवसाची. तर आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मग काही फोटोज वगैरे काढून घेतले आम्ही, कारण याच आठवणी असतात की ज्या आपल्याला मग आपण जेव्हा फोटोज वगैरे बघतो तेव्हा कळतं की हां, मागच्या वर्षी आपण हे केलं होतं, अशा पद्धतीने केलं होतं वगैरे, ह्या सगळ्या आठवणी असतात मग. तर त्यानंतर मग बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवलं, सगळा फुलोरा वगैरे ठेवला. तर आता ना थोडा वेळ दार वगैरे बंद करून आम्ही बाहेरच राहणार, म्हणजे बाप्पांचं जेवण होतपर्यंत. आणि त्यानंतर मग दार असं वाजवून आतमध्ये यावं लागतं. तर तुमच्याकडेही असं काही बाप्पांच्या स्थापनेच्या वेळेस करतात काय, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाप्पांचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग सगळे आम्ही एक एक करून सगळे जेवायला बसलो. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास नक्की एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.